आज आपण मधल्या वेळेमध्ये चार वाजता किंवा सुट्टीच्या दिवशी काहीतरी इंटरेस्टिंग घरामध्ये खायचं असतं, अशा वेळेला रोजची भाजीपोळीचा जर कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं ही पोटॅटो टिक्की आज आपण केलेली आहे. ही टिक्की दोन प्रकारे आपण केली आहे. एक केली आहे ती रेग्युलर आपण सगळेच खाऊ शकतो अशा पद्धतीची, आणि ही दुसरी जी केली आहे ती उपवासासाठी सुद्धा केली आहे. बराच वेळा आपण कुठला छोटीशी पार्टी, किटी पार्टी किंवा बड्डे पार्टी ठेवतो तेव्हा काहींचा उपवास असतो. अशा वेळेला उपवासाच्या लोकांसाठी सुद्धा या ही रेसिपी आपली आहे. तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites ही आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण त्यासाठी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे आपण उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण दोन चमचे मीठ घालून पाण्यामध्ये बटाटे हे सर्व उकडून घेणार आहोत. एक दहा पंधरा ते वीस मिनिटामध्ये बटाटे उकडले जातात. हे बटाटे जास्ती ओव्हर कुक करायचे नाही आहेत, सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला उकडायचे आहेत आणि उकडल्यानंतर आपण आपली पुढची प्रोसिजर करणार आहोत. बटाटे उकडलेले आहेत आणि त्यांची सालं काढून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला उपवासासाठी किती बटाटे ठेवायचे आहेत ते बाजूला काढायचे आहेत. अशा पद्धतीनं दोन भागामध्ये आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. आणि मोहरीचं तेल घेतलं आहे तीन चमचे. हे तेल अतिशय एकदम असं कडकडीत वाफा येऊपर्यंत आपल्याला तापवून घ्यायचं आहे. ही प्रक्रिया आपण आधी करायची आहे, म्हणजे आपले नंतर आपल्याला रेसिपी करायला सोपं जातं, कारण आपल्याला तेल थंड वापरायचं आहे नंतर. अशा पद्धतीनं आता आपण दही घेतोय. या रेसिपीला भरपूर दही लागतं. आता आपण प्रथम तीन एका काचेच्या बाउलमध्ये तीन मोठे चमचे दही घेतोय. या रेसिपीला जास्ती साहित्य लागत नाही, घरात जे अवेलेबल साहित्य असतं त्या साहित्यामध्ये आपण ही रेसिपी तयार करू शकतो. अशा पद्धतीनं दही घेतलं आहे आपण. हे सर्व दही छान असं फेटून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये वन फोर्थ चमचा ला हळद घातली आहे आणि तुम्ही याला तिखट किती आवडतं त्या हिशोबानं तिखट घालायचे. मी आता तीन चमचे लाल तिखट आपण या रेसिपीसाठी वापरतोय. आणि क कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीमुळे खूप छान चव येते या रेसिपीला. दोन चमचे कसुरी मेथी आपण या रेसिपीसाठी वापरतोय. आणि आता आपण धनेजिरे पावडर घातली आहे, एक अर्धा किंवा एक चमचा घालायची आहे आणि एक चमचा मीठ घातलं आहे आणि रॉक सॉल्ट पण घातलं आहे आपण वन फोर्थ चमचा. आणि अशा पद्धतीनं आता आपण याच्यामध्ये बाइंडिंगसाठी एक मोठा चमचा चणा डाळीचं पीठ घातलं आहे. अशा पद्धतीनं सर्व दही छान फेटून घ्यायचे. यामध्ये धन तुम्ही डाळीचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. आपण हेल्दी रेसिपी होईल म्हणून आपण डाळीचं पिठाचा वापर केला आहे. अशा पद्धतीनं सर्व मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय छान चटपटीत आपली ही रेसिपी तयार होते. मुलांना किंवा मोठ्यांना सर्वांनाच बटाटा हा सगळ्यांना सर्वांनाच खायला आवडतो आणि अशा पद्धतीची ही बटाट्याची चाट बटाटा टिक्की चाट आपण तयार करतोय. आता हे थंड झालेलं आपलं हे मोहरीचं तेल आहे ते आपण घालायचं आहे. यामुळे खूप छान फ्लेवर येतो आपल्या टिक्कीला. त्यामुळे आपण हे अशा पद्धतीनं तेल गरम करून नंतर थंड करून आपण या दह्यामध्ये मिक्स करायचं आहे. आपली रेड कलरची ग्रेव्ही रेडी आहे. आता आपण बटाटे प्रेस करून घेणार आहोत. हे बटाट्यांची आपल्याला टिक्की तयार करायची आहे. आपण या बटाट्यामध्ये कुठलंही दुसरं पीठ वापरणार नाही आहोत. हे बटाटे और आपण म मिठामध्ये उकडून घेतले होते. आता हे बटाट्यांना आपण पावभाजीचा जो मॅशर असतो त्यांनी दाबून घ्यायचे आणि हाताने परत एकदा छान असं प्रेस करून ह्यांचे टिक्की तयार करून घ्यायचे. या बटाट्यामध्ये आपण बरे बरेच जण कॉर्नस्टार्चचा पण वापर करतात, पण आपण कुठलंच कॉर्नस्टार्च मैदा वापर न करता नुसता बटाटाच आपण प्लेन बटाटा वापरतोय आणि अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि ह्या बटाटा आपण नंतर शॅलो फ्राय करून घेणार आहोत. हा बटाटा तळणार नाही आहे, त्यामुळे आपली ही रेसिपी अतिशय हेल्दी आणि टेस्टी दोन्ही पद्धतीची होऊ शकते. मुलांना अशा पद्धतीचे हे ह्या टिक्क्या नुसत्यासुद्धा खायला खूप छान लागतात. आपण अशा पद्धतीनं हे बटाटे असा पावभाजीनं मॅश करा मॅशरनी मॅ दाबून घ्यायचं आहे आणि हाताने तुम्ही छान असा दाबून त्याचा टिक्की तयार करू शकताय. आपण यासाठी मिनी पोटॅटो घेतले होते, मोठे बटाटेसुद्धा या रेसिपीला चालतात. आता आपण ग्रीन ग्रेव्ही तयार करणार आहोत. त्यासाठी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ही ग्रेव्ही आपण उपवासासाठी तयार करतोय. त्यासाठी पुदिना आणि कोथिंबीर, हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून याची पेस्ट तयार करून घ्यायची. आणि यासाठी सुद्धा आपण दह्याचा वापर करणार आहोत. यामध्ये आपण तीन चमचे दही घेतलं आहे. ही उपवासाची टिक्की जरी असली तरी अतिशय खायला टेस्टी लागते. उपवास असला किंवा ज्यांचा नाही तर ते सुद्धा ही टिक्की खाऊ शकतात. अतिशय हेल्दी टिक्की तयार होते. अशा पद्धतीने आपण हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर मिक्सरला बारीक करून घेतली आहे, ती दह्यामध्ये घालायची आहे. उपवासाची रेसिपी म्हणल्यावर आपण याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ वापरलं आहे. तुम्ही वरीचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठसुद्धा वापरू शकता. आणि एक चमचा काळं मीठ आणि आपण धनेजिरे पावडर घातली आहे. उपवासाच्या दह्याचे आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे, जर घरामध्ये राजगिऱ्याचं पीठ नसेल तर साबुदाणा पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ नसेल तर वरी वरी असतेच आपल्या घरामध्ये, वरीला भाजून मिक्सरला बारीक करून त्याची पण पीठ तयार करता येतं आणि ते पीठ आपण या दह्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करू शकतो. यामुळे बाइंडिंग येतं आणि जेव्हा आपण हे मिश्रण तव्यावर टाकतो तेव्हा दही फुटत नाही आणि आपली रेसिपी अतिशय टेस्टी लागते. अशा पद्धतीने आपण हे सर्व पीठ छान असं मिक्स करून घेतलं आहे.
आता आपले दोन्ही ग्रेव्ही तयार आहेत, रेड ग्रेव्ही तयार आहे आणि ग्रीन पण तयार आहे. आता आपण तेल घेतलं आहे तव्यावर आणि अशा पद्धतीचं पसरट पॅन घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या टिक्क्या झटपट आपल्या शॅलो फ्राय होतात. तुम्हाला जर ह्या टिक्क्या तळून पाहिजे असतील तर तळून पण करू शकता, पण आपण ह्या पोटॅटोमध्ये बाइंडिंगसाठी कुठलंच मैदा किंवा कॉर्नस्टार्च घातलेलं नाही आहे. तळलं तर कदाचित बटाटा तेलामध्ये विरघ विरघळू शकतो, त्यामुळे आपण ही रेस बटाटे आहेत ते शॅलो फ्राय करतोय. शक्यतो शॅलो फ्रायच करावेत. तळायचे असतील तर तुम्हाला बटाटामध्ये काहीतरी बाइंडिंगसाठी मैदा कॉर्नस्टार्च घालायला पाहिजे, तरच तुम्ही बटाटा डायरेक्ट तेलामध्ये तळू शकता. अशा पद्धतीनं आपण हे बटाटे छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचे. अतिशय टेस्टी ही टिक्की लागते. ही अशी टिक्की मुलं नुसती पण खा खाऊ शकतात. खूप इंटरेस्टिंग आपली ही टिक्की तयार होते. अशा पद्धतीनं आपण ह्या सर्व टिक्क्या छान अशा गोल्डन ब्राऊन तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. टिक्कीला एकदम छान असा मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी पण आपली ही टिक्की तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं आता आपण हिरवी ग्रेव्ही तयार करतोय. आता ही हिरवी ग्रेव्ही आहे, ही उपवासाची ग्रेव्ही आहे, त्यामुळे आधी आपण प्रथम ही हिरवी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे आणि नंतर आपण रेड ग्रेव्ही ग्रेव्ही तयार करणार आहोत. ह्या ग्रेव्हीला बिलकुल वेळ लागत नाही, एक ते दोन मिनिटामध्येच आपली ही ग्रेव्ही तयार होते. तेलावर नुस फक्त आपल्याला थो दोन ते तीन मिनिट आपल्याला ह्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे राजगिऱ्याचं पीठ घातलेलं आहे, याला शिजायला बिलकुल वेळ लागत नाही, झटपट शिजतं. त्यामुळे अशा पद्धतीनं एक दोन मिनिटच आपण तेलामध्ये त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही उपवासाची करत असाल तर तुम्हाला जर तूप वापरायचं असेल तर तुपाचा पण वापर करू शकता. अशा पद्धतीनं थो आपलं हे मिश्रण थिक झालं आहे, आपण हे आता काढून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केला आहे. तर गॅस बंद केल्यानंतर आपण एक हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीनं टिक्की प्लेटमध्ये घालायची आहेत आणि दह्याचं मिश्रण त्याच्यावरनं घालायचं आहे. अशा पद्धतीची ही अतिशय टेस्टी इंटरेस्टिंग आपली ही रेसिपी तयार होते. ही टिक्की चाट तुम्ही घरामध्ये नक्की तयार करा. ही उपवासासाठी तर अप्रतिम लागतेच, पण उपवास नसेल त्यांनीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. अतिशय हेल्दी आणि टेस्टी आपली ही रेसिपी तयार होते. जर तुम्हाला जास्ती क्वांटिटीमध्ये दह्याचं हे मिश्रण किंवा थोडंसं तुम्हाला हे जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्हाला ह्याला थोडंसं सैल पण तयार करू शकता. आव जसं आवडत असेल त्या हिशोबानं तुम्ही ही ही टिक्कीची ग्रेव्ही तयार करू शकता. अशा पद्धतीनं आपली ही टिक्की खाण्यासाठी एकदम रेडी आहे. आता रेड कलरची ग्रेव्ही आपल्याला तयार करायची आहे. त्यासाठी आता आपण तेल तव्यामध्ये तेल घातलं आहे, एकदम नॉमिनल तेल घालायचं आहे, फार तेलाची गरज नाही. आणि आपण ही जी ग्रेव्ही आहे ती तेलामध्ये छान भाजून घेणार आहोत. आपण या ग्रेव्हीमध्ये डाळीच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला ही ग्रेव्ही छान अशी तेलामध्ये भा भाजून घ्यायची आहे. तुम्ही या रेसिपीला तेलाचा किंवा तुपाचा दोन्ही पद्धतीनं वापर करून सुद्धा ही रेसिपी तयार करू शकता. कारण आपण बटाटे भाजताना तेलाचा तळलेले नाही आहे, शॅलो फ्राय केले, त्यामुळे तूप जरी वापरलं तरी फार तूप लागत नाही या रेसिपीला. अशा पद्धतीनं आपण ही रेड कलरची ग्रेव्हीची पण प्लेट तयार करतोय. अतिशय इंटरेस्टिंग टेस्टी ही रेसिपी तयार होते. खायला सर्वांनाच घरामध्ये आवडेल अशा पद्धतीची ही रेसिपी आहे. करून पण ठेवू शकता आणि वेळेवरच केली पाहिजे असं काही नाही आहे. हे टिक्क्या छान क्रिस्पी कुरकुरीत लागतात. अतिशय हेल्दी आणि टेस्टी आपली ही रेसिपी तयार होते. आपली रेसिपी आता आपण सर्व केलेली आहे. दोन्ही रेसिपी समोर दिसत आहेत. रेड कलरची ग्रेव्ही असलेली पोटॅटो टिक्की आहे आणि ग्रीन कलरची उपवासाची सुद्धा पोटॅटो टिक्की आहे. आता रेड कलरची पोटॅटो टिक्की बघा, अशा पद्धतीनं खा खाऊ शकतो आपण. दह्याची जी ग्रेव्ही आहे त्याच्याबरोबर पोटॅटो टिक्की खायला अतिशय अप्रतिम लागते. घरातल्या साहित्यापासून आपण ही कमी साहित्यामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीनं ही टिक्की आतमध्ये फोडल्यानंतर अशी दिसते. अतिशय हेल्दी आहे आणि आतमध्ये आपण कुठलंही बाइंडिंग नाही वापरले तरी पण ही टिक्की खूप छान तयार होते. फक्त तळल्यानंतर ही ती टिक्की तेलामध्ये विरघळू शकते, त्यामुळे शॅलो फ्राय केली तरच ही रेसिपी परफेक्ट बनते. अशा पद्धतीनं ही टिक्की खायची. अतिशय हेल्दी आणि टेस्टी टिक्की आहे, नक्की करून बघा. आणि रेसिपी जर आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि घरी टिक्की करून मला कमेंटमध्ये सांगा तुमची ही रेसिपी कशी झाली ते. हे घरातल्या लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल अशा पद्धतीची ही रेसिपी आहे. Thank you.